Fab Friday या सिरीज अंतर्गत Federation of Body Building and Physique Sports Pune सुरू करीत आहेत पुण्यातील नामांकित बॉडी बिल्डर्सची यशोगाथा, जी प्रत्येक बॉडी बिल्डरसाठी एक प्रेरणादायी जीवन कहाणी आहे. तर आज आपण Ravindra Salunke यांच्या बॉडी बिल्डिंगच्या प्रवासाबद्दल माहिती घेणार आहोत. रवींद्र उर्फ रवी यांचा जन्म पुण्यात एकोणीसशे ऐंशी मध्ये झाला. शाळेत असल्यापासून व्यायामाची आवड होती. ही आवड जोपासण्यासाठी त्यांनी जिम मध्ये जाऊन व्यायामास सुरुवात केली. तिथे त्यांना जितू खत्री यांचे मार्गदर्शन लाभले. यांच्या मार्गदर्शनाने बॉडी बिल्डिंगचे शो खेळायला चालू केले. पुढे त्यांना राजू शेरीगरा यांचेही मार्गदर्शन लाभले. या दोघांच्या मार्गदर्शनाने अनेक स्पर्धांमध्ये विजेतेपद मिळवले. पण हा प्रवास वाटतो इतका सोपा नव्हता. हा प्रवास एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू झाला. या काळात जिम बोटावर मोजण्या इतक्या आणि लांब असायच्या, कारण हे राहायला मुंढव्याला होते. ते मुंढव्यावरून सायकलने पुणे कॅम्प मधील फिशर जिम येथे दररोज जायचे. आयुष्यातील पहिल्या टायटलसाठी तळेगावला दुचाकीवर गेले आणि टायटल पटकावले. पहिल्या टायटलची बातमी लँडलाईन फोनवरून वडिलांना दिली व त्यांचा आनंद द्विगुणित झाला. पुढे भारतभर अनेक डिस्ट्रिक्ट, स्टेट आणि नॅशनल लेवलच्या स्पर्धा, त्यातील काही उल्लेखनीय असे: अजित श्री दोन हजार दोन, पुणे श्री सिनियर दोन हजार चार ला title, state gold medalist, Maharashtra Shri सिनियरला silver medal, junior western mister India bronze, तसेच सिनियर मिस्टर इंडिया अशा अनेक स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली. अशी उल्लेखनीय कामगिरी असून सुद्धा कायमस्वरूपी नोकरी नसल्यामुळे न खचता जिम ट्रेनर म्हणून काम चालू केले. त्यातूनच पुढे हळूहळू पर्सनल ट्रेनिंग आणि त्यातूनच सेलिब्रिटी ट्रेनर म्हणून नावारूपास आले आणि पुण्यातील सुप्रसिद्ध सेलिब्रिटीजना ट्रेन केलं आणि आजही ते हे नवीन पिढीला घडविण्याचे काम अविरत करत आहे. भविष्यात आपल्या बॉडी बिल्डिंग आणि फिटनेस क्षेत्रासाठी अजून काहीतरी चांगलं करण्याची त्यांची मनापासून इच्छा आहे. नव्या पिढीने फक्त सप्लिमेंटवर अवलंबून न राहता सुरुवातीपासूनच रोज चांगला आहार, विहार आणि नियमित व्यायाम करावा असा मोलाचा संदेश देतात. अशा या फिटनेस फॅबला आणि त्यांच्या कारकिर्दीला F B B P S P कडून सलाम. पुन्हा भेटू अशाच एका फिटनेस फॅबला पुढच्या भागात, पुढच्या फॅब फ्रायडेला. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा आणि महत्वाचे म्हणजे टोटल फिट रहा.